नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. भरलं वांग करणार आहोत आपण. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हे शेंगदाण्याचं कूट घेतलं एवढं, हे काळ्या तिळाचं कूट घेतलं, ही कोथिंबीर घेतली, हे एवढे वांगे चिरून घेतलेत आपण. आता ह्या कुटामध्ये आपण हे टोमॅटो घालणार आहोत. हे दोन कांदे कापून घेतलेत, हे त्याच्यात घालायचे. हा कांदा मसाला आहे, हा आपला घरचा मसाला आहे, हा किचन किंग मसाला आहे आणि हे अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता हे सगळं एकत्र हे सगळं एकत्र मिश्रण करून घ्यायचं याचं चांगलं असं. तोपर्यंत आपण इकडं गॅस पेटवून घेऊ. आता हे वांग्यात भरून घ्यायचं असं, असं भरून घ्यायचं. आता आपला वांग्यात मसाला भरून झालाय. आता तेल टाकू कढईमध्ये. आता थोडी मोहरी घालू, थोडी जिरी घालू, थोडं हिंग टाकलंय. आता याच्यात हे वांगी घालून घ्यायची. आता वांगी त्याच्यात टाकली. आता हे राहिलेला मसाला आहे ना, ते वांगी अर्धी शिजल्याच्या नंतर त्याच्यात टाकायचं, नाही तर हा मसाला जळून जातो आणि मग वांगी वांग्याची भाजी चांगली लागत नाही. मग ते चांगले दहा पंधरा मिनिटं परतून द्यायचे चांगले, पण याला अधूनमधून हलत राहायचं सारखं, असं खालवर खालवर करत राहायचं. आता आपले दहा मिनिटं झाले त्याला परतून. आता ह्यो मसाला त्याच्यात घालून घेऊया आपण राहिलेला.
वांगे अर्धेच शिजून झालेत ना आता?
हा, अर्धे शिजलेत आता, अर्धे नंतर थोडंसं पाणी घालून मग शिजून द्यायचे. आता गॅस फुल केलाय मी मसाला परतण्यासाठी. आता आपण एक चमचा धना पावडर टाकून घेऊया थोडीशी. हा, आता याच्यात आहे ना आपण गरम पाणी घालून घेऊया.
उकळतं पाणी का?
हा, उकळतं पाणी घालून घेऊया म्हणजे पटकन उकळी फुटते.
थोडा अजून रस्सा लागेल.
आता हे पंधरा मिनिटं शिजून द्यायचं. पंधरा.